अबोली या मालिकेच्या 18 जुलैच्या भागामध्ये मनवानी छानपैकी गोडाचा शिरा बनवलेला असतो आणि मनवा तो शिरा रमाला टेस्टला देते आणि काकी कसा झालाय यावरती रमा म्हणते खूप सुंदर शिरा झालेला आहे. तितक्यात अंकुश येतो आणि त्यावेळेला रमा म्हणते काय रे अंकुश, म्हणजे आज लवकर आलास? अंकुश म्हणतो हो, आज माझा हाफ डे होता आणि त्यातच मला समजलं की मनवाने काहीतरी गोडाधोडाचं केलेलं आहे, मग ते गोडाधोडाचं खायला घरी यायला नको का? मनवा म्हणते कुणी सांगितलं काकी तू? यावरती रमा म्हणते नाही हं, मी काही सांगितलेलंच नाहीये. यावरती अंकुश म्हणतो कुणीच काही सांगितलेलं नाहीये, कुणी काही सांगायची गरजच नाहीये ना, तिकडे थेट पोलीस चौकीपर्यंत वास येत होता गोडाचा, म्हणजे मला समजलं की आमच्या मनवानेच काहीतरी गोडाधोडाचं केलेलं आहे म्हणून मी आलो, असं म्हणत अंकुश थट्टा मस्करी करत असतो. त्यावेळेला अंकुश म्हणतो खरं तर अजून एक आनंदाची बातमी द्यायला मी आलेलो आहे, खरं तर माझ्या बायकोसाठी सरप्राईज आहे हे. रमा म्हणते अबोलीसाठी सरप्राईज? काय आहे सरप्राईज, आम्हाला पण सांग की. मनवा म्हणते हो हो, आम्हाला सुद्धा सांग सरप्राईज काय आहे ते, असं म्हणत मनवा आता अंकुशला सरप्राईज विचारत असताना अंकुश म्हणतो हो सगळ्यांना सांगणार आहे, असं म्हणत तो अबोलीला समोर आणतो आणि अबोलीच्या हातामध्ये सनदचे पेपर देतो आणि म्हणतो अबोलीची सनद कोर्टाने परत दिलेली आहे. अबोलीची सनद कोर्टाने परत दिले आणि असं म्हटल्यावरती अबोली खूप खुश होते. अबोली खुश होते, घरातली सगळी मंडळी खुश होतात. मग ती सनद घेऊन अबोली मंदिरात येते, मंदिरात ती सनद ठेवते आणि सर खरंच खूप खूप thank you. अंकुश म्हणतो अगं माझे कसले आभार मानतेस, आभार मानायचे तर न तू सगळे देवाचे आभार मान. त्यानंतर अंकुश म्हणतो अजून एक गुड न्यूज आहे बरे का, असं म्हणत तो काळा कोट काढतो आणि अबोली तुझा काळा कोट सुद्धा परत मिळालेला आहे, तुझी आन बान शान असलेला हा काळा कोट तू पुन्हा घाल, असं म्हणत अंकुश अबोलीला काळा कोट स्वतःच्या हाताने घालायला लागतो. आणि आता नीता सुद्धा तिकडे येते. तोपर्यंत इकडे आता मनवा म्हणते खरंच मला माहित नव्हतं की मी गोडाधोडाचं करायला घेतलं की इतकी मोठी गुड न्यूज आपल्यापर्यंत येणार आहे ते. मग अंकुश अबोलीला छानपैकी स्वतःच्या हाताने कोट घालतो. तोपर्यंत इकडे आता भावना भेटायला येते प्रतापरावांना. प्रतापरावांना भेटायला भावना आल्यावरती प्रतापराव म्हणतात काय ग हे अशी का, कपाळाला कुंकू कुठे गेलं, गळ्याचं मंगळसूत्र कुठे गेलं? भावना म्हणते जर का मला या सगळ्यामध्ये अबोलीला गाफील ठेवायचं असेल आणि मी किती बिचारी आहे हे दाखवायचं असेल तर अशाच अवतारात मला राहायला लागेल. यावरती प्रतापराव म्हणतात अशा अवतारात राहिलीस तुझा मेन काय मुद्दा आहे तो विसरू नकोस, तुझ्या मनामध्ये जे काही आहे ते विसरू नको, अबोलीला धडा शिकवायचं विसरू नको.
यावरती मनवा आता मात्र इकडे भावना सांगते, तुम्ही काही काळजी करू नका, त्या अबोलीला धडा शिकवायला मी अजिबात मागे पडणार नाही. यावरती प्रतापराव म्हणतात, मला ना नुसता अबोलीचा विषय निघाला तरी सुद्धा माझी तळपायाची आग मस्तकात जाते, मस्तकात. मला तिचा इतका राग येतो म्हणून सांगू. यावरती मग मात्र इकडे भावना सांगते, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, तुम्ही काळजी करू नका, मी त्या अबोलीचा बदला घेतल्याशिवाय गप नाही बसणार, असं म्हणत आता मात्र इकडे दोघं जण बोलत असतात. तोपर्यंत श्रेयसला नीताने पाठवलेला फोटो येतो. नीताने पाठवलेला फोटो आल्यावरती श्रेयस तो फोटो पाहतो आणि तो खूप खुश होतो. Thank you thank you Neeta असं म्हणत असताना नीताचा कॉल येतो. नीताला तो म्हणतो, आत्ताच मी फोन बघितला, खरंच तुझे जितके आभार मानू तितके नीता कमी आहेत, खरंच खूप खूप thank you. यावर नीता म्हणते, तू काळजीच करू नको रे, मी तुझ्या पाठीशी असेपर्यंत सगळं काही ठीक होणार, असं म्हणत आता मात्र श्रेयसला इकडे आता नीता बोलत असते आणि त्यानंतर नीता फोन ठेवते. अबोली तुझी कशी वाट लावते आणि ह्या श्रेयसला मी तुला कसं काय बर्बाद करायला लावते ते बघच तू. तोपर्यंत अंकुश म्हणतो, अबोली खरं तर हा कोर्टाशिवाय म्हणजे वकिलाची शानच नाही. आज तुझा कोर्ट तुला परत मिळालेला आहे, तुझा आत्मसन्मान तुला परत मिळालाय. तोपर्यंत आता मात्र मनवा सांगते, दादा अरे अजून एक गुड न्यूज आहे, वहिनीला एका मोठ्या फर्ममधून ऑफर आलेली आहे, म्हणजे तिला या सगळ्यामध्ये 1 लाख पगाराची नोकरी मिळाली. यावरती लगेचच अंकुश म्हणतो, काय खरंच? त्यावरती आता मात्र इकडे टोमणा मारत लगेचच राघू म्हणते, तुझ्यापेक्षा दुप्पट पगार आहे बरं का दादा. यावरती अंकुश तिकडे लक्ष देत नाही आणि आता अबोलीला म्हणतो, अबोली काय ठरवलंयस मग तू? यावरती अबोली म्हणते, मी ती ऑफर नाकारायचं ठरवलंय. यावरती अंकुश म्हणतो, का अबोली? अबोली म्हणते, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मी ठरवलेलं आहे की मी या सगळ्यामध्ये परशूसारख्या ज्या लोकांना खरंच न्याय हवा आहे ना त्या लोकांना न्याय मिळवून देणार आहे. आणि त्याच वेळेला अंकुश म्हणतो, खरंच अबोली मला तुझं खूप खूप कौतुक वाटतं, जितकं तुझं कौतुक करावं तितकं कौतुक कमीच आहे, असं म्हणत अंकुश अबोलीचं कौतुक करायला लागतो. त्यावरती आता मात्र रमा म्हणते, खरंच अबोली हा खूप चांगला निर्णय आहे, असं म्हणत सगळेजण अबोलीचं कौतुक करतात. नीता येते आणि काय काय कसलं कौतुक चाललंय, काय चाललंय, मला सुद्धा ऐकायला आवडेल. त्यावरती मग मात्र सगळा घडलेला प्रकार मनवा सांगते आणि अबोलीची सनद परत मिळाले हे सुद्धा सांगते. अबोलीची सनद परत मिळाले मग आता आपण तर जंगी पार्टीच करायला पाहिजे, असं म्हणत इकडे आता नीता सुद्धा या सगळ्यात सामील होते. पार्टीची तयारी मी करणार. यावरती आता मात्र रमा म्हणते, अगं क्रिश आणि प्रिन्स हे सुद्धा तयारी करतायत बरं का, तर तू या सगळ्यामध्ये जरासं त्यांना पण विचारून घे.
यावरती आता नीता म्हणते, काय विचारायचं काय त्या सगळ्यांना, मला काही विचारावंसं वाटत नाहीये, एक काम करूया, मी पार्टी करणार. यावरती आता मात्र अबोली म्हणते, हे बघा नीताताई, तुम्ही एक काम करा, आपण ही पार्टी वगैरे करण्यापेक्षा आपण कुठेतरी फिरायला जाऊया का? यावरती रमा म्हणते, खरंच ग खरंच, आपण किती दिवसात फिरायलाच नाही ना गेलो, आपण सगळेजण फिरायला जाऊया. असं म्हणत फिरण्याचं ठरतं. मग अंकुश म्हणतो, तू सांग अबोली, आपण कुठे जायचं फिरायला? यावरती अबोली म्हणते, आपण फिरायला जाऊया, इथे 2 तासावरती एक गणपतीचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या मागे एक गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये फिरायला जाऊ. अंकुश विचार करतो, आम्ही रोमॅन्टिक पार्टीचं आयोजन करतोय आणि ही चालले गणपतीच्या मंदिरात. अंकुश म्हणतो, काय रोमॅन्टिक प्लॅनिंग आहे अबोली, एकदम ग्रेट, असं म्हणत अंकुश पण तिची थट्टा मस्करी करायला लागतो. मग अबोली चिडते, रागारागात आत जाते. त्यावरती अंकुश म्हणतो, काय झालं काय हिला? रमा म्हणते, जा मनव जा तिला. मग अंकुश मनवायला आतमध्ये येतो. अबोली म्हणते, सर असं काय करताय, मी खरं सांगू का तर आपल्या दोघांच्या फिरायला जाण्याबद्दल बोलत होते. यावरती मग मात्र अंकुश म्हणतो, आपल्या दोघांच्या? अबोली म्हणते, हो, कारण आपण दोघांनी फिरायला जाऊया, कारण छोटी आई ऑलरेडी म्हणत होती की उशीर झालाय. अंकुश म्हणतो, उशीर झालाय? कशाला उशीर झालाय? मग अबोली लाजतच म्हणते, सर असं काय करताय, मनवा पण विचारत होती की गुड न्यूज कधी देणार, असं म्हणत डायरेक्ट अबोली आता बाळाचा विषय काढते. पण बाळाचा विषय निघाल्यावरती का कोणास ठाऊक अंकुश थोडासा तो इग्नोर करायला लागतो आणि अबोली म्हणते, सर काय करायचं, आपण कधी जायचं? अंकुश म्हणतो, बोलू आपण या विषयावरती, मला खरं तर एक महत्वाचा कॉल करायचा आहे, मी आलो. अबोली म्हणते, सर ऐका. अंकुश म्हणतो, नाही ऐक जरा, मला फोन करायचंय. अंकुश बाहेर येतो आणि विचार करतो, नाही अबोली, अशी ही घटना आहे की ही घटना तुला कळायलाच नको आहे, ही घटना तुला न कळालेलीच बरी आणि मी ही घटना तुला कळू देणार नाही याची मी पुरेपूर खात्री करून घेणार आहे. आणि तो गौतमी नावाच्या कोणाला तरी कॉल लावतो. हॅलो गौतमी, आज माझ्या आणि अबोलीमध्ये इकडे हे सगळं लपून छपून ऐकत असते ते म्हणजे भावना. भावना विचार करते, काय हा कुणासोबत बोलतोय? अंकुश मागे वळतो, मग भावना लपून बसते आणि अंकुश म्हणतो, गौतमी आज माझ्या आणि अबोलीमध्ये असं काहीतरी घडलं की ज्याच्यामुळे माझ्या आणि अबोलीला आम्हाला दोघांना तुझ्याशी, म्हणजे मला तरी तुझ्याशी बोलायला पाहिजे, आपण भेटूया का? गौतमी त्याला म्हणते, हो ठीक आहे, आपण भेटूया. भावना विचार करते, कोण आहे ही गौतमी? तोपर्यंत इकडे आता नीता फोन लिस्ट बनवत असते, गेस्ट कोण येणार पार्टीला, काय येणार पार्टीला याबद्दल नीता बनवत असते. तोपर्यंत तिकडे अबोली येते. नीता सांगते, तुझी गेस्ट लिस्ट तयार आहे ना अबोली? अबोली म्हणते हो. अबोली लिस्ट देते, त्याच्यामध्ये श्रेयसचं नाव असतं. नीता म्हणते, अबोलीने तर श्रेयसचं नाव टाकलंय, पण मी काही श्रेयसला इन्व्हाइट करणार नाही, कारण श्रेयस या घरात तेव्हाच येईल जेव्हा मी त्याला या घरामध्ये येण्याची एंट्री देईन. योग्य त्या वेळेला मी श्रेयसला बोलवेन. तितक्या श्रेयसचा कॉल येतो. नीता कॉल घ्यायला बाहेर येते.
श्रेयस म्हणतो, अगं नीता, मी आत्तापर्यंत विचार करत होतो की अंकुश अबोलीच्या मागे आहे का, त्यांच्यामध्ये काही आहे का, पण आज मला प्रूफ मिळाला की असं काही नाहीये. नीता म्हणते, काय बोलतोस, कशावरून बोलतोस? श्रेयस म्हणतो, अगं अंकुश एका मुलीसोबत इकडे बसलाय, यावरती माझ्या समोर ते दोघं जण हातात हात हात घालून आहेत असं सांगतो. नीता म्हणते, चल रे, मैत्रीण असेल त्याची, असं नाही काही होणार. यावरती श्रेयस म्हणतो, अगं मी मैत्री आणि प्रेमामधला फरक कळू शकतो, मला माहिती आहे अंकुशचं त्या मुलीवरती प्रेम आहे, तिचा हात हातात घेऊन तो बसलेला आहे. नीता म्हणते, काय, मला फोटो पाठव, फोटो पाठव. मग गौतमी सोबत बसलेला फोटो आता श्रेयस इकडे पाठवतो. तो फोटो घेऊन आता मात्र ती अबोलीकडे येते. अबोली, अंकुश कुठे आहे? अबोली म्हणते, पोलीस स्टेशनला गेले. नीता म्हणते, तो पोलीस स्टेशनला गेलेला नाहीये, त्याचा फोटो हा बघ. अबोलीला फोटो दाखवल्यावरती अबोलीला धक्काच बसतो. अबोली म्हणते, काय आहे हे सगळं? नीता ताई, तुम्हाला फोटो कुठून मिळाला? नीता म्हणते, असंच माझ्या एका मित्राने काही फोटो क्लिक केले, त्याचा हा फोटो आलेला आहे. मग अबोली घरी आल्यावर ते अंकुशला म्हणते, सर तुम्ही कुठे गेला होतात? अंकुश म्हणतो, मी म्हटलं ना पोलीस स्टेशनला खूप महत्वाचं काम होतं आणि म्हणूनच मी गेलो, मी तुला सांगून गेलो ना. अबोली म्हणते, सर तुम्ही खोटं बोलताय. अंकुश म्हणतो, काय बोलतेस अबोली, मी तुझ्यासोबत खोटं का बोलेन? यावरती अबोली म्हणते, सर तुम्ही खोटं बोलताय याचा माझ्याकडे पुरावा आहे. अबोलीला अंकुशला तर काही कळतच नाही काय चाललंय ते. मग अबोली फोटो दाखवते. फोटो दाखवल्यामध्ये गौतमी आणि अंकुशचा फोटो बघून अंकुशला धक्का बसतो. हा फोटो हिला कोणी पाठवला, हिला कसं कळलं आणि आता मी तिला का भेटायला गेलो होतो हे हिला कसं सांगू? अंकुशला खूपच धक्का बसतो. आता ही गौतमी कोण आहे, अबोलीचं काय सत्य अंकुश लपवतोय, बाळाचा विषय काढल्यावरती अंकुशने का पळ काढला आणि गौतमीची भेट घेतली, हे सगळ्या रहस्यांचा उलगडा मात्र आता येणाऱ्या भागातच होणार आहे.